सडा रांगोळी, हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा. बाई माझी राधिका टाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा. देवाच्या दारी सडा रांगोळी, देवाच्या दारी सडा रांगोळी, हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा.
बादलीभर
पाणी गाईचं शेण, बादलीभर पाणी गाईचं शेण, हातात मोत्याचा गडा, हातात तांब्याचा गडा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा. देवाच्या दारी सडा रांगोळी, देवाच्या दारी सडा रांगोळी, हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा.
पायात
पैंजण कमरेला पट्टा, पायात पैंजण कमरेला पट्टा, गळ्यात तुळशीच्या माळा, गळ्यात तुळशीच्या माळा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा. देवाच्या दारी सडा रांगोळी, देवाच्या दारी सडा रांगोळी, हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपे, गवळणी झाल्या गोळा, गवळणी झाल्या गोळा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा. देवाच्या दारी सडा रांगोळी, देवाच्या दारी सडा रांगोळी, हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा. बाई माझी राधिका वाकून टाकते सडा, बाई माझी राधिका वाकून टाकते सडा.
गोपाल
कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण भगवान की जय.
बालकृष्ण भगवान की. रुंडा जुना ऋण जुना वाजती पायना रुंडा जुना.